परंतु जेव्हा आपण बॉलिवूड पाहतो तेव्हा ती उर्दू किंवा हिंदुस्थानी भाषा असते, ती काही शाळेत शिकवणारी भाषा नसते. मेरे मन में विचार आया तुम्ही शाळेत शिकवता आणि तो बाहेर काय म्हणतो, मेरे दिल में खयाल आया. तो मेरे दिल में खयाल आया वाली जर भाषा त्याला बोलायची असेल बाहेर तर त्याला ती शिकायची काय गरज आहे शाळेमध्ये?
भाषा अभ्यासक मान्य श्री प्रकाश निर्मळ यांनी हिंदीची सक्ती का नको, तसेच हिंदीमुळे मराठी रोजगारावर काय परिणाम होत आहे याबद्दल आज सविस्तर विवेचन केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आजचे आपले चौथे वक्ते भाषा अभ्यासक प्रकाश निर्मळ हे भारतीय आयुर्विमा महामंडळात विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मराठी एकीकरण समिती पिंपरी चिंचवड येथे ते अध्यक्ष म्हणूनही काम बघतात. तसेच ते मराठी अभ्यास परिषदेचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही काम बघतात. ळ वर्ण हिंदीत समाविष्ट करून घेणारे तसेच मराठी भाषा संवर्धनासाठी कार्य करणारे भाषाप्रेमी व भाषा अभ्यासक म्हणूनही त्यांना ओळखले जाते. डॉक्टर काटीकर सरांना विनंती आहे त्यांनी निर्मळ सरांचे स्वागत करावे. धन्यवाद सर.
आजच्या या परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर काटीकर, वक्ते श्री doctor Naik, Tilak madam, Sonal madam, आमचे प्रदीप सावंत सर पण आलेले मराठी एकीकरण समितीचे कार्यकारिणी सदस्य आणि आपण सगळे श्रोतृ मंडळी. ज्या अँगलनी किंवा भाषा विज्ञानाच्या अँगलनी आत्तापर्यंत चर्चा झाली, मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलणार आहे किंवा वेगळ्या अँगलनी या विषयावर बोलणार आहे. कारण मी माझा परिचय देताना एक गोष्ट सांगायचं विसरलं आहे, मी कथाकार सुद्धा आहे, त्याच्यामुळे एक छोटीशी कथा तुम्हाला सांगणार आहे. एक आटपाट नगर होतं, त्या नगरामध्ये एक राजा राहत होता. त्यांनी एक फरमान काढलं. फरमान असं होतं की तुमच्याकडे म्हणजे आपल्या नगरातल्या लोकांकडे बैलगाडी आहे आणि मोटर बाईक आहे, तर तुम्ही आता टांगा अनिवार्यपणे तुमच्याकडे असला पाहिजे. तर ते लोक म्हणाले की आमचं काम भागतंय अहो, म्हणजे बैलगाडी आम्हाला वावरा शिवारात जायला चालते आणि मोपेडनी किंवा बाईकने आम्ही जातो थोडं पलीकडच्या राज्यात वगैरे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी वगैरे. ते म्हणाले नाही नाही, तुम्हाला ते घ्यावंच लागेल म्हणे टांगा. तर लोक म्हणाले हे असं कसं तुम्ही फरमान काढलंय की आमचं काम एवढ्या दोन वाहनांनी भागत असताना तुम्ही हे नवीन आमला आम्हाला जे करायला सांगताय की तुम्ही टांगाच वापरा. नाही म्हणाले, ते शेजारच्या राज्याचं प्रॉडक्ट आहे ते, आणि त्यांना आपल्या राज्यामध्ये जेव्हा ते येतील ना त्यांना असं नवखं नको वाटायला. शिवाय त्यांचं जे हे आहे ना म्हणजे एम्प्लॉयमेंट याची सुद्धा जबाबदारी आपलीच आहे. तर त्याच्यामुळे आणि ते पूर्ण राष्ट्रीय अस्मितेचं पूर्ण जे आपली, तर ते कानात एक त्यांचे प्रधान म्हणाले, म्हणे अहो ते राष्ट्रीय अस्मिता वगैरे नाही म्हणे, ते काही बादशांनी काही राष्ट्रीय अस्मिता वगैरे असं काही सांगितलं नाही, अजून काही ठरलं नाही म्हणे ते राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक वगैरे. तर ते म्हणाले असू द्या ना म्हणे, गोबेल्सचा सिद्धांत माहित नाही का तुम्हाला, शंभर वेळा खोटा सांगायचं म्हणे, राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक शंभर वेळा सांगायचं, लोक मानायला लागतात. आणि असं म्हणून तो विषय झाला. तर तरी सुद्धा ते लोक म्हणाले अहो म्हणे तुम्ही तुमच्या घरी टांगा वापरता ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरी तर देवघरात ठेवता, तुम्ही बैलगाडी, त्यांच्याकडे बैलगाडी देवघरात असते, ते टांगा वापरतात आणि एकदम विदेशी तंत्रज्ञानाच्या गाडीत फिरतात. आणि लोकांना ते तेव्हा मग राजे काय म्हणाले लोकांना, अहो म्हणे तुम्ही असं का करता, एवढं राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे त्याला तुम्ही विरोध करताय आणि ती विदेशी तंत्रज्ञानाच्या पालख्या वाहता म्हणे तुम्ही. तर लोक म्हणाले विदेशी तंत्रज्ञानाच्या पालख्या तुम्हीच वाहताय म्हणे सर, आम्ही नाही, आम्ही तर बरं हे एवढंच म्हणतोय. तर असा तो सगळा प्रकार आहे. हा थोडासा यातला प्रकार आहे असं मला वाटतं. आता माझ्याविषयी मतमतांतर असू शकतात. आम्ही मराठी माध्यमाचे पालक आहेत. माझा मुलगा मराठी माध्यमात शिकला. माझ्या मुलाला मराठीत आम्ही शिकवलं, पूर्ण पूर्ण माध्यम त्याचं मराठी होतं, परंतु पहिल्या वर्गापासून त्याला थोडं थोडं इंग्रजी होतं. आता इंग्रजी का होतं, तर इंग्रजी हे रोजगाराचं साधन आहे म्हणून, बरोबर आहे, इंग्रजी हे रोजगाराचं साधन आहे म्हणून त्याला थोडं थोडं, म्हणजे ते कसं शिकवतात, तर ज्ञानप्रबोधिनीचे प्राचार्य आमच्यासोबत आहे, माझा ज्ञानप्रबोधिनीचाच मुलगा होता. आणि माझी या स्टेजवरून तुम्हाला विनंती आहे सर की जास्तीत जास्त मराठी शाळा तुम्ही तुमचं वाढवा, आम्हाला गरज आहे, आमच्या पालकांना पण गरज आहे. तुमच्या व्यवस्थापनाकडे जर यायचं असेल आणि त्यांचं पाय धुवून तीर्थ प्यायची जर गरज असेल तर ते पण आम्ही पिऊ, परंतु तुम्ही मराठी शाळा वाढवा, लोकांना मराठी शाळेची गरज आहे. असं नाही आहे लोक हे एका काय काय म्हणून कंपल्शन म्हणतो आपण त्याला, त्या त्या वृत्तीने ते इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांना टाकत आहेत, त्यांना ते अनिवार्य झालेलं आहे एक प्रकारे. तर मुला माझ्याकडे बरेच लोक अशी विचारणा करतात की अमकी इथे मराठी शाळा कुठे आहे किंवा तिथे कुठे आहे, आपण नीट सांगू शकत नाही, हा भाग वेगळा आहे सर, म्हणून माझी तुम्हाला या स्टेजवरून एक विनंती अशीच आहे. तर मराठी माध्यमातून शिकला तो, थोडं थोडं त्याला इंग्रजी होतं आणि त्याचं व्यवस्थित झालं. पुढे त्याला ते सेमी वगैरे जे असतं ना, तर ते त्या प्रकारासाठी ते मांडले जातं. परंतु आपले हे लोक काय म्हणतात की तुम्ही मराठी, आता हा विषय कोणाच्या बद्दल सुरू होता, मराठी माध्यमाच्या पालकांचा विषय सुरू होता किंवा मराठी माध्यमाची मुलं आणि मराठी माध्यमाचे पालक हे म्हणत होते की आम्हाला तिसरा विषय नको. तर ते म्हणाले की तुम्ही इंग्रजीच्या पालख्या वाहता. अहो सांगायची गोष्ट अशी आहे की आम्ही हिंदी शिकलो त्यामुळे काय महाराष्ट्राचं काय नुकसान झालं हे तुम्हाला माहित आहे का? त्यांना हे सगळं माहीत आहे. त्यांच्या नागपूर शहरामध्ये तिथे व्यवहाराची भाषा, बोलायची भाषा हिंदी झालेली आहे. तिथे आता अहो एक तर मला एका गटावर एक विद्वान मला म्हणाले की म्हणे ही मराठी नागपूरला उशिरा आलेली सर म्हणे, तिथे हिंदी आधीपासून आहे. मग मी त्यांना सांगितलं, अहो महानुभाव संप्रदायांच्या वाङ्मयामध्ये चक्रधरांनी फार पूर्वी MAHARASHTRA देशाचा इतिहास सांगितलेला आहे, हा भूगोल सांगितलेला आहे, आणि त्यामध्ये कोकणापासून झाडी मंडळापर्यंत marathi सांगितलेली आहे, बालाघाटपासून तिकडे खालपर्यंत सांगितलेली आहे मराठी. आणि तुम्ही काय नागपूरचं सांगताय? आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला आम्ही बाहेर हिंदी बोलतो. ते ते एका जाहीर कार्यक्रमात म्हणाले की म्हणे आपण घरात आपण बाहेर आपली मुलं इंग्लिश मिडियमच्या शाळामध्ये जातात, बाहेर हिंदी वगैरे बोलतात, पण आपण मराठीत घरी बोललं तरी सुद्धा चालू शकतं. ही ज्या लोकांची विचारसरणी आहे ते लोक आम्हाला तुम्ही कोणता विषय निवडावा हे सांगणार, आणि ते लोक हे पण सांगणार की संपर्क सूत्र काय. संपर्क सूत्र आम्ही ठरवायचं आहे, तुम्ही नाही ठरवणार आमचं संपर्क सूत्र. मी आणि आमच्या मॅडम ह्या कन्नड, यांना कन्नड येते, मला कन्नड येते, आमचं संपर्क सूत्र कन्नड ना. तुम्ही हिंदी संपर्क सूत्र हे कसं काय लादू शकता आमच्यावर ना? हिंदीचा विषय कुठपर्यंत आहे? हिंदी ही भारत सरकारच्या कारभाराची भाषा आहे, कारभाराची भाषा आहे. म्हणजे एखादा व्यक्ती केंद्र सरकारचा अधिकारी होत असेल तर त्याला त्या अंतर्गत व्यवहारासाठी हिंदी लागते. आणि दुसरं, एक साधारणपणे आपल्याला बाहेरच्या प्रदेशामध्ये जायला एक कुठली तरी जुजबी स्वरूपाची भाषा पाहिजे, म्हणून तो ती हिंदी लागते. माझं म्हणणं असं आहे, बाहेरच्या प्रदेशामध्ये जाता तेव्हा कुठल्या प्रकारची हिंदी लागते, ती हिंदी तुम्हाला शिकायची गरज नसते. ती हिंदी बॉली ही हिंदी बॉलिवूडमधूनच शिकतो तुम्ही शिकता तुम्ही. म्हणजे समजा उदाहरणार्थ काही तुम्हाला आता हिंदीचा इतिहास आपल्या बऱ्याचपैकी लोकांना माहीत असेल की हिंदी कशी तयार झाली, तर अठराशे सदतीसला पहिले उर्दू भाषेला मान्यता मिळाली, राजभाषा म्हणून उर्दू भाषेला मान्यता मिळाली, आणि अठराशे अठराशे एक्क्याऐंशीला मराठीला हिंदीला मान्यता मिळाली. हा जो मधला स्पॅन आहे त्याच्या आधी पण उर्दू ही साहित्यिक भाषा होती. आणि त्यानंतर मग ही आपण बराच असा विषय झाला की बाबा उर्दू भाषा ही देवना ही देवनागरी लिपीत लिहिली पाहिजे आणि आपण त्याला हिंदी नाव देऊया, आणि मग ती पुन्हा संस्कृतिष्ठ करून पुढे आपण रूढ केली आणि ती एक समृद्ध भाषा झाली. आता आपल्या समोर तो सगळा इतिहास आहे. परंतु जेव्हा आपण बॉलिवूड पाहतो तेव्हा ती उर्दू किंवा हिंदुस्थानी भाषा असते, ती काही शाळेत शिकवणारी भाषा नसते. मेरे मन में विचार आया तुम्ही शाळेत शिकवता आणि तो बाहेर काय म्हणतो, मेरे दिल में खयाल आया. मग मेरे दिल में खयाल आया वाली जर भाषा त्याला बोलायची असेल बाहेर तर त्याला ती शिकायची काय गरज आहे शाळेमध्ये? बरं, माझं म्हणणं अजून याच्यामध्ये असं आहे की तुम्ही पाचवी ते दहावी शिकवली ना, मग त्यांनी काय नुकसान झालं? पाचवी ते दहावी तुम्ही शिकवली अनिवार्यपणे, तर त्यांनी त्या लोकांचं नुकसान काय झालं मला सांगा की जेणेकरून तुम्हाला पहिलीपासूनच तुम्हाला अनिवार्य करावीशी वाटली. कारण जे पाचवी ते दहावी शिकले अनिवार्य हिंदी आणि त्याच्याबरोबर संस्कृत पण शिकले, कोणी कोणी संस्कृत शिकले त्याच्यासोबत, तर त्या लोकांचं असं काही झालं का, त्यांनी काही आपल्याकडे आलं ते आले ते लोक आणि त्यांनी सांगितलं की बाबा सर आम्हाला ते सहा ते दहा पर्यंत तुम्ही हिंदी शिकवली तर आमचं ना बाहेरच्या प्रदेशामध्ये आम्ही काम करायला गेलो ना तर आम्हाला फारच अडचणी आल्या. बरं, बाहेरच्या प्रदेशात काम करायला म्हणजे काय हिंदी पट्ट्यात आहे का रोजगार? नाही.
हिंदी पट्ट्यामध्ये रोजगार आहे का? फार नाही रोजगार तिथे. तुम्हाला इंग्रजी जर चांगली येत असेल ना तर तुमचं काम भागतं. तुम्हाला चांगलं इंग्रजी येत असेल तर काम भागतं आणि मेरे दिल में खयाल आया वाला हिंदी आला तरी काम भागतं. तुम्हाला काय त्याच्यासाठी हे हे इतकं तुम्हाला शिकवण्याची गरज नसते हिंदी. माझं म्हणणं असं आहे याच्यामध्ये की पहिल्या वर्गापासून तुम्ही ती भाषा शिकवणार. आता ते मूल बोबडं बोलायचं थांबलेलं आहे, म्हणजे पहिले बोबडं बोलत होतं, म्हणजे त्यांना टिळक नाव सांगत होतं तर तो मुलगा तिलक म्हणत होता. आता पुन्हा त्याला टिळकचं तिलक म्हणायला लावला. म्हणजे त्याला म्हणायचं डहाणू गाव आहे, त्या डहाणू गावाला हिंदीमध्ये दहानू म्हणायचं असते, दहन. म्हणजे हे बोबडीकरण पुन्हा शिकवायचं त्याला, म्हणजे संभ्रम जो होणार आहे त्याचा. आपण काय म्हणतो, देवनागरी लिपी आहे, परंतु देवनागरी लिपी प्रत्येक भाषेची देवनागरी लिपी ही याचे उच्चार, तिची प्रकृती ही वेगवेगळी आहे. तुम्ही म्हणता हिंदी आणि मराठी एकच देवनागरी, असं कसं होईल? एकच देवनागरी आहे म्हणून त्यांचे उच्चार सारखे आहेत का? त्यांची प्रकृती सारखी आहे का? नाही. मग एवढ्या लहान मुलांमध्ये तुम्ही किती संभ्रम तयार केला? आणि लोक म्हणतात की नाही तुम्ही इंग्रजी कशी शिकवता मग? अहो आम्ही मराठी माध्यमाचे लोक इंग्रजी कशी शिकवता, म्हणजे अगदी प्रा-, प्राथमिक स्वरूपाची इंग्रजी शिकवतो, त्याचा काही संभ्रम होत नाही त्याला. पहिल्या वर्षी तर एबीसीडी शिकवतो आम्ही त्याला, अल्फाबेट. नंतर त्याला थोडं थोडं त्याच्या कानावर जे शब्द पडतात, जसं वॉचमन, वॉचमन लिही बाबा, वॉचमनचं स्पेलिंग का लायसन्स किंवा बोर्ड किंवा टेबल, असेच अशा पद्धतीने शिकवलं जातं. आता एक अजून त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही, अ, आता मॅडमनी पण सांगितलं की सहावी ते दहा, सहा वयोवर्ष सहा ते दहा मुलगा मूल अनेक भाषा शिकू शकतो, बरोबर आहे. आता एक असा अभ्यास अजून आलेला आहे, कावळा पण बोलू शकतो. तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे तुम्ही युट्यूबवर वगैरे पाहिलं असेल की पालघरचा घारगावचा एक कावळा आहे, तो कावळा बोलतो, बोलतो ना, बरोबर आहे ना? मग आता असा अभ्यास आला तर तुम्ही घेणार का? त्याचा सिलेबस तयार करणार कावळ्याचा, मग बोलायचं आणि त्याच्यासाठी हां आता असं म्हणायचं तसं म्हणायचं, असं नाही. काय आहे मुद्दा असा आहे याच्यामध्ये की अभ्यास, तो मुलगा भाषा शिकतो हे खरं आहे, परंतु तो या पद्धतीने शिकत नाही. गुजराती भा आई गुजराती असते, वडील हिंदी असतात किंवा वडील मराठी असतात. तो आईकडे जातो, आई म्हणते सूच हे, मग त्याला बरोबर कळतं. मग त्याला त्याच्या काही चुका असतील बोलताना, ती बरोबर त्या दुरुस्त करते आणि तो असं जीवन जगत असताना तो शिकत जातो ती गोष्ट. ही गोष्ट आहे त्याच्यामध्ये. म्हणजे मुलगा शिकतो कसा, तर तो या पद्धतीने शिकतो. मुलगा शिकतो याचा अर्थ तो शाळेत जाऊन शिकतो, पन्नास मुलांमध्ये शिकतो, त्या शाळेत त्या विषयाचा सिलेबस तयार करून शिकतो. ही गोष्ट धादांत खोटी आहे आणि ही सिद्ध केली आमच्या इंग्लिश मिडियमच्या मुलांनी. इंग्लिश मिडियमच्या मुलांना कुठली भाषा येते का मला सांगा नीट. माझे मित्र आहेत इंग्लिश मिडियममधून, मी मराठी माध्यमातून शिकलो, माझे मित्र इंग्लिश माध्यमातून शिकले. आम्ही जेव्हा सायन्स कॉलेजमध्ये होतो तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त चांगलं मी इंग्रजी बोलतो.
इंग्लिश तो हिंदी चांगला बोलत होता. म्हणजे ही मेरे मन में ख्याल आया. कारण काय आहे की तिथे सगळं जे परिवेश होता, आजही बघा तुम्ही सगळ्या हिंदी मीडियम, सगळे इंग्लिश मिडियमच्या ज्या शाळा आहे सीबीएसईच्या वगैरे, तिथे सगळं अगदी म्हणजे मी तर मला ना तुम्हाला खरं सांगू का, इतकं या गोष्टीचं वाईट वाटतं, अतिशय खंत वाटते की हे हिंदी माध्यमाची शाळा झालेल्या आहेत सगळ्या. मी माझ्या गावाला गेलो होतो अमरावतीला. अमरावतीजवळ माझं गाव आहे वलगाव. तिथे माझा एक जुना मित्र भेटला. तिथे एक आमच्या गप्पा मारता मारता मी म्हटलं, हे बिल्डिंग कुठून आणली? तर म्हणे असे अमके अमके खारकर आहेत. कुठून जातो त्यांचा मुलगा वगैरे. मी सहज विचारलं की शाळा वगैरे आहे का इथल्या, शाळा काय झालं जिल्हा परिषद शाळेचं वगैरे. तर ते म्हणाले, अहो नाही, ती महर्षी शाळा आहे म्हणे, ते अमरावतीला तिथे जातात मुलं. अहो म्हणे काय ते सगळं हिंदी बोलतात म्हणे मुलं घरात. म्हटलं अरे इथे सुद्धा हेच का? हो म्हणे, आणि त्याचे मायबापही हिंदीत बोलतात. बरं आता मला त्या गणेश तलावावर फिरायला गेलो ना, तर तिथे सुद्धा एक छोटासा मुलगा हो, तीन वर्षाचा, त्याच्या आईसोबत हिंदी बोलत होता. मला थोडीशी क्युरिओसिटी झाली, कारण ते पालक एकमेकाशी मराठी बोलत होते. मी त्यांना विचारलं, हा का हिंदी बोलतोय? नाही म्हणे, ते आता तो कार्टून वगैरे बघतो ना, त्याच्यामुळे तो आता हिंदीच बोलायला लागलाय म्हणे. त्याला ते ते काय त्यांची जी इंग्रजी शाळा, ती के जी वन के जी टू असतं, तिथे ते इंग्रजी हिंदी आणि आणि काय त्याला आता इंग्लिश मिडियमच्या शाळेत टाकायचं तर हिंदी त्याला आलं पाहिजे म्हणे त्याला. म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये हिंदी आलं पाहिजे. हा सगळा जो प्रकार चालला आहे आणि यामुळे इतकं म्हणजे आता आपल्याला हे वाटत नाही, आपल्याला लक्षात येत नाही की मराठीचं किती नुकसान होत आहे, पण मराठीचं गेल्या अनेक वर्षापासून भयंकर नुकसान होतं याच्यामुळे, कारण आपली संपर्काचीच भाषा हिंदी झाली. मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, एक प्र-, प्रशिक्षण असतं जे लाईफ, लाईफ कोच असतात ना, तिथे फार मोठा त्यांना मराठी लोकांनीच मोठा डोंगर घेऊन दिलेला आहे आणि सुंदर असं हे आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला, तुम्ही मराठीत बोलाल तर हिंदीत उत्तर मिळेल तुम्हाला पुण्यामध्ये. आणि मग मी म्हणालो की अहो की तू तुम्हाला एवढ्या मराठी लोकांनी एवढ्या देणग्या दिलेल्या आहे, मराठी लोकांच्या जागेवर तुम्ही आहात, मराठी लोकांच्या राज्यात आहे, तुम्हाला हिंदी नाही नाही सगळ्यांना कळणारी भाषा इथे मराठी हिंदीच आहे. इथे लोक सगळे सगळ्या प्रकारचे लोक येतात, सगळ्या भाषेचे लोक येतात तिथे हिंदी. आणि मग ते हिंदीमध्ये त्यांची भाषणं असतात, मग भाषणामध्ये कोण येतं तिथे, काय तुकाराम आणि ज्ञानेश्वर येतात काय बोलताना त्यांच्या, ते तुलसीदास गाली येतो बरेचदा. म्हणजे काय होतं की तुमचे जे इथले संत कवी हे सगळे पडले मागं, आणि त्याबरोबर त्यांचे लेखक साहित्यिक मोठे झाले. बरं बरं दुसरी गोष्ट, त्याबरोबर संस्कृती पण येते ना. भाषा वाढायला लागली की त्या भाषेबरोबर संस्कृती येते. तुम्हाला मला मराठीमध्ये सांगा की साली आधी घरवालीवाला मराठीमध्ये काय एखादी म्हण आहे का? मराठीत आहे अशी म्हण, साली तो होती आधी घरवाली, नाही ना? पण ते हिंदीमधून मग आता बघा, ही संस्कृती आहे की अशा पद्धतीचा मराठी माणसाचा दृष्टिकोनच नाही, साली तो होती आधी घरवाली वाला. तर हे जे संस्कृती जे यायला लागली आहे आपल्याला, हे याच्यासाठी आम्हाला हिंदी नको आहे. आणि ती पाचवीपासून पण माझं तर म्हणणं आहे की पाचवीपासून पण नको, मुलं कसेही फार फार तर काय आहे की अकरावी अकरावीला एक कार्यसाधक, तुम्हाला जर असं वाटत असेल, मी तर माझं तर असं अजिबात म्हणणं नाही की हिंदीमुळे तुम्हाला रोजगार मिळतो, हिंदीमुळे अजिबात रोजगार मिळत नाही, उलट आमचा रोजगार जातो.
माझ आपल्याकडे सगळ्यांना हिंदी येते, तुम्हाला येते, तुम्हाला येते, तुम्हाला येते, तुम्हाला फोन येतो कस्टमर केअरवरून, हॅलो मैं प्रकाश निर्मल बात कर रहा हूं. तुम्ही काय म्हणता? हाँ बोलो. नहीं वो आपका वो कंप्लेंट था ना, हाँ वो ऐसा ऐसा कंप्लेंट था, विषय संपला काय? मग त्याला मराठीची कुठं गरज निर्माण झाली? मग मराठी कस, माझं म्हणणं आहे अस्मितेचा विषय नाही, मराठी जगली पाहिजे हा अस्मितेशी संबंधित विषय नाही आहे. आम्हाला हिंदी नको हा अस्मितेशी विषय संबंधित नाही आहे. हा विषय आहे आर्थिक, हा विषय भाषा जगण्याचा आहे, भाषेची संस्कृती जगण्याचा आहे आणि आर्थिक सुद्धा आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही जर तुम्हाला हिंदी येते ना, तुम्हाला हिंदी येते, तुम्ही हिंदीत बोलता, मग तो कस्टमर केअरचे अधिकारी मराठी लोक भरतील का? आणि कशाला, आणि कशासाठी त्यांनी मराठीमध्ये रिक्रुटमेंट करावी? काय गरज आहे? तुम्हाला मराठी, तुम्हाला हिंदी येते. हा जो सगळा विषय आहे यामागे ही जी सगळी भीती आहे ही भीती अनाठाई नाही, ही भीती अनाठाई नाही. आम्ही जेव्हा हिंदीला विरोध करतो आहे, म्हणजे मी व्यक्तिशः, म्हणजे मी अभ्यास परिषदेची ही भूमिका नाही, ती नंतर सांगतील तुम्हाला. माझा जो विषय, माझं जे म्हणणं आहे वैयक्तिक, की ही हिंदी आम्हाला नकोच, हिंदी अकरावीमध्ये तुम्ही द्या, एक कार्यसाधक ज्ञान म्हणून द्या. जर का तुम्हाला असं वाटत असेल का केंद्र सरकारमध्ये बाबा खूप हिंदी लागते, आता केंद्र सरकारमध्ये किती हिंदी लागते माझ्याशिवाय कोणी सांगू शकणार नाही, तिथे आग्रह धरावा लागतो, अहो हिंदीत करा काहीतरी, भांडावं लागतं, अक्षरशः भांडावं लागतं की हिंदीमध्ये काहीतरी करा. सगळं इंग्लिशमध्ये असतं. आपले क्लास थ्री क्लास फोर असतात ना, त्यांना इंग्लिश वाचता येत नाही, तर जो परिपत्रक असतं ना केंद्र सरकारचं, त्याचा तर्जुमा द्यायचा असतो हिंदीमध्ये. किती लोक किती ऑफिसमध्ये हिंदीमध्ये तर्जुमा देतात मला सांगा, किंवा भाषांतर देतात? नाही देत. याच्यासाठी पण तुम्हाला वेगळं करावं लागतं. म्हणजे जिथे हिंदी असायला पाहिजे तिथे हिंदी नसते आपल्याकडे. आणि मग तुम्ही म्हणता की नाही केंद्र सरकारमध्ये हिंदी लागते, केंद्र सरकारमध्ये हिंदी लागत नाही. आणि ती पण मग तुम्हाला जर वाटत असेल तर ते कार्यसाधक ज्ञान घ्या एक वर्षाचं आणि द्या त्याला तेवढं ज्ञान. मग काय बस कधी लागते हिंदी तुम्हाला? हिंदी तुम्हाला बाहेरच्या प्रदेशात यायला लागेल, केंद्र सरकारचा अधिकारी व्हायलाच लागतं ना, मग त्याला मोठं होऊ द्या ना, तोपर्यंत तो मेरे दिल में खयाल आहे शिकून घेतो, बरोबर आहे की नाही? आता एक माझा मुद्दा अजून याच्यामध्ये की हिंदी राष्ट्रभाषा, परवा काही मंत्री वगैरे म्हणाले हिंदी राष्ट्रभाषा आहे, तर मला तर धक्काच बसला. म्हटलं एवढ्या मोठ्या, एक तर मला तर असं वाटतं की काहीतरी मंत्री किंवा आमदार होण्यासाठी किंवा खासदार होण्यासाठी काहीतरी परीक्षा असल्या पाहिजे किंवा काहीतरी प्रशिक्षण तरी असलं पाहिजे की नेमकं काय असतं आणि काय नसतं, राष्ट्रभाषा कशाला म्हणतात आणि राजभाषा कशाला म्हणतात हे तरी त्यांना शिकवलं गेलं पाहिजे. असे एवढ्या जबाबदार पदावर बसलेले लोक इतका अज्ञानाचं प्रदर्शन करत असतील आणि याचा याचं काय होतं, तुम्ही राष्ट्र राष्ट्रभाषेचा अर्थ काय असतो तुला माहिती आहे का? राष्ट्रभाषा म्हणजे काय असतं, राजभाषा म्हणजे काय असतं नाही माहिती.
राष्ट्रभाषा ही तुमच्या अस्मितेची भाषा असते. तुमची पूर्ण MAHARASHTRA हा जर एक देश असता तर कदाचित मराठी ही राष्ट्रभाषा असती, किंवा तमिळनाडू हा एक देश असता तर तिथली राष्ट्रभाषा मराठी असती, आहे, तमिळ असती. ही हिंदी भाषा तुमच्या पूर्ण भारताला अभिव्यक्त नाही करू शकत. आणि गरज काय आहे राष्ट्रभाषेची तुम्हाला? तुम्हाला राजभाषा पाहिजे, तुम्हाला संपर्क भाषा पाहिजे. तुम्हीच सांगताय ना संपर्क सूत्र, तर संपर्क सूत्र तेवढं पुरतं आहे की आमच्याकडे. आणि राजभाषा, अजून राष्ट्रभाषा वगैरे याची गरज काय? तुम्ही राष्ट्रभाषा म्हणता, लोकांची दिशाभूल करता अशा पद्धतीने हे करून, तर हे मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एक अजून मुद्दा मला मांडायचा आहे आणि मी थांबेल. पहिलीत जर तिसरा विषय, माझं म्हणणं असं आहे की पहिल्या पहिल्या वर्गामध्ये तिसरा विषय तर नकोच आहे. पण तुम्हाला जर का पहिला तो तिसरा विषय ठेवायचाच असेल तर मुलांना एकतर जे अन्य मातृभाषावाले म्हणजे कोरकू माध्यम, कोरकू ज्याची भाषा आहे त्याला कोरकू तिसरी भाषा शिकवा, त्याच्या मातृभाषेच्या जवळ न्या त्याला. जर तो गोंडी असेल, त्याची भाषा गोंडी असेल तर गोंडीचा अभ्यासक्रम तयार करा थोडा हसत खेळत, किंवा त्याला गोंडीतलं लोकसाहित्य सांगा, आहे त्याच्यामध्ये आदिवासी भाषांमध्ये पण लोकसाहित्य आहे की. किंवा जर तो वऱ्हाडातला विद्यार्थी असेल तर वऱ्हाडी भाषेतलं लोकसाहित्य आहे, जसे गवळणीची गाणे आहेत, जसे तिथे भोंडला आहे, किंवा बहिणाबाईच्या कविता, आता बहिणाबाईच्या कविता खानदेश आणि वऱ्हाडात दोन्हीकडे चालतात. हे असं लोकसाहित्य, हे भाषेतलं बोलीतलं जे गाणे आहे, जे शब्द आहेत ते त्याच्या कानावर पडू द्या. आणि त्याच्याबरोबर थोडं थोडं तुम्ही वाटल्यास तुम्हाला जर असं वाटत असेल की मुलगा मोठा झाला चौथ्या वर्गात तर मग त्याला थोडी लिपी शिकू द्या, तर मग त्याला ती आपली जी पारंपरिक लिपी आहे, मोडी लिपी, ती शिकू द्या, त्याला शिकवा थोडं. मला तर असं वाटतं की आत्ताच याच वयात थोडंसं राष्ट्रभाषा राजभाषा थोडंसं फरक त्याला सांगून दिला पाहिजे, कारण पुढे शिक्षण नाही घेणार कदाचित चौथीनंतर, कारण आपल्याकडे चौथी पासच मिनिस्टर वगैरे होतात हल्ली, त्यामुळे त्याला चौथीतच सांगून दिलं पाहिजे की राजभाषा काय असते आणि राष्ट्रभाषा काय असते. तर मला हे म्हणायचं आहे की हे हे थोडं शिकवलं पाहिजे. समजा कन्नड मुलगा आहे तर कन्नड त्याला शिकवा ना तिसरी भाषा. तर माझा हे हा माझा या प्रतिपादन आहे आजचं. आणि दुसरा, तुम्ही जे म्हणताय ना संभ्रम, मी पुन्हा सांगतो, हा संभ्रम होणार आहे. हिंदी जर शिकवला तर त्याचा नक्की संभ्रम होणार आहे. आणि संभ्रम होतात मुलं इंग जे हिंदी इंग्रजी माध्यमातच हा सगळा मेस झालेला आहे, म्हणजे इंग्रजी माध्यम मला पत्र भेजून द्या अशा पद्धतीचे बोलतात हे इंग्रजी माध्यमाची मुलं, त्याच्यात एखादा इंग्रजी शब्द टाकतात, थोडं हिंदी टाकतात आणि मग अशा पद्धतीचं हे होत असतं. तर अशा पद्धतीने त्यांचं संभ्रम वाढणार नाही, त्यांचं कन्फ्युजन होणार नाही. म्हणून ही तिसरी भाषा नकोच, हिंदी तर अजिबात नको. जर त्याला द्यायची असेल तर त्याच्या मातृभाषेच्या जवळ न्या, त्याच्या परिसर भाषा जी असेल तिच्या जवळ न्या. तो जर आदिवासी मुलगा असेल तर त्या पद्धतीचं त्याला शिक्षण द्या. एवढंच मला आज तुम्हाला या ठिकाणी मांडायचं आहे. आणि मला इथे बोलायची संधी दिली, हां, एक हां मुद्दा अजून एक राहिला आहे बघा, की मी जे म्हणत होतो की हिंदी भाषा शिकायची गरज पडत नाही, तर आपल्याकडे जे शिकले नाहीत ना ते सुद्धा हिंदी बोलतात. माझ्याकडे आमच्याकडे पोळ्यावाले येते, ती तिसरी चौथी पासच आहे, बाजूला ते तिकडून आलेले आहेत. आता तिकडच्या आलेल्यांना तर बरं काय मराठी येतच नसतं ना, त्यांची क्षमताच नसते मराठी शिकण्याची. तर ते त्या बाई आलेल्या आहेत तिकडच्या उत्तरेतून आणि त्या म्हणतात तू मेरे साथ में हिंदी में बात कर. ती बिचारी त्याच्यासोबत हिंदी में बात करते आणि हिला मराठी येत नाही. मला तुम्ही सांगा, ही बाई कधी शाळेत गेली? ती मला तिसरी चौथीपर्यंत शिकलेली बाई, हिला हिंदी औपचारिक शिक्षणच नाही आणि तरी हिंदी बोलतेच की त्याच्यासोबत. पण एवढी हिंदी आम्हाला येते ना, तुम्ही हे पहिलीपासून हिंदी कशासाठी? तर माझं म्हणणं हेच आहे की ह्या हिंदी अनिवार्य वगैरे हा विषय नकोच अजिबात आम्हाला. एवढंच मला आज या निमित्ताने सांगायचं आहे. आणि आपण माझं ऐकून घेतलं भाषण, याच्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो.